नमस्कार. नुकत्याच मंचर नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या दोन दिवसापूर्वी. त्या निवडणुकांमध्ये आश्वासनं देण्यात आली की मंचरचा बसस्थानकाचा कायापालट केला जाईल, मंचरचं बसस्थानक हे अद्ययावत स्वरूपाचं केलं जाईल. पण प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर हे जे खड्डे आहेत याला जवळजवळ आठ महिने पाठपुरावा केल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनाला आम्ही यापूर्वी मागणी केली होती की तात्पुरत्या स्वरूपाचं मुर्मीकरण न करता की पक्क्या स्वरूपाचं खडीकरण करावं की जेणेकरून पावसाळ्यात नागरिकांना त्रास होणार नाही. मंचर बसस्थानक हे मध्य आंबेगाव तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण आहे. सदर बसस्थानकाचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो आणि सदर बसस्थानकाची आठ महिन्यापासूनची अवस्था जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले होते. परंतु काही नैसर्गिक अडचणी असल्यामुळे अतिवृष्टी असेल, पाऊस असेल, पावसाचं बिघडलेलं वेळापत्रक याच्यामुळं डांबरीकरण करणं शक्य नव्हतं. परंतु आपण सततच्या आठ महिन्याचा जो पाठपुरावा केल्यानंतर आपल्याला आज हे यश आलंय आणि हे खड्डे तात्पुरत्या स्वरूपात न बुजवता ह्या खड्ड्यांचं या ठिकाणी डांबरीकरण करण्याचं काम प्रशासनाने आज चालू केलेलं आहे. आणि आपण बघू शकता की हे काम अतिशय दर्जेदार व्हावं म्हणून आम्ही सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि लाल फितीच्या कारभाराबरोबर लढता लढता आठ महिने गेले, परंतु एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करायचा असेलच तर व्यवस्थितरित्या केला तर तो होतो. त्याबद्दल मी प्रशासनाचं आभार मानतो की त्यांनी आमच्या पाठपुराव्याला सकारात्मक प्रतिसाद दिला व हे काम आज चालू केलं. मी सर्व अधिकाऱ्यांचं आणि प्रशासनाचं धन्यवाद मानतो.